पुण्यातील कर्वेनगर उच्च श्रीमान सोसायटीमध्ये हत्येची घटना सध्या समोर आलेली आहे. चोरीच्या घटनेतून ही हत्या झाली असावी असं प्राथमिकदृष्ट्या वाटत होतं. मात्र पोलिसांनी कसून चौकशी केली असता अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या केल्याचं समोर आलेलं आहे आणि मुलींसमोरच वडिलांची निर्घृण हत्या केली. ही संपूर्ण प्रकरण आपण आता पाहूया. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर राहुल पंढरीनाथ निवगुणे असं या मृत व्यक्तीचं नाव होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास ही हत्या करण्यात आली. अज्ञात इसमांनी रात्रीच्या वेळी दरवाजा वाजवल्याने राहुल यांना जाग आली आणि त्यांनी दरवाजा उघडला. मात्र आरोपींनी अचानक राहुल यांच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार केले. दरम्यान राहुल यांनी आरडाओरडा केल्यानंतर घरात असणाऱ्या तीन मुली आणि पत्नी जागे झाल्या. मात्र आरोपी तोपर्यंत घरातील दागिने आणि रोख रक्कम, किमतीच्या वस्तू लूट करून पसार झाले होते. आता पोलिसांना हा सर्व प्रकार चोरीचा वाटला. मात्र पोलिसांनी अधिक तपास केला असता पत्नीनेच प्रियकराच्या मदतीने ही हत्या केल्याचं उघड झालं. दोन्ही आरोपींना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं. पूर्वी देखील त्यांनी हत्येचा प्लॅन केला होता, मात्र मागच्या वेळी तो प्लॅन फसला अशी माहिती पोलिसांना त्यांनी सांगितली. राहुल एका खाजगी वाहनावर ते चालक म्हणून काम करत होते. त्यांना तीन मुली आहेत. आरोपींच्या तोंडावर बुरखा असल्याने मुलींनी आरोपींना पाहूनही ओळखता त्यांना आलं नव्हतं. डोळ्यासमोरच वडिलांची हत्या झाल्याने मुलींच्या मनावर मोठा आघात झालेला आहे. तर अशी ही घटना कर्वेनगरमधून घडली होती. तर पत्नीनेच अक्षरशः प्रियकराच्या मदतीने आणि तेही मुलींच्या समोर आपल्या पतीची हत्या केलेली आहे. तर ही संपूर्ण घटना उघडकीस आल्यानंतर त्या दोघांना ताब्यात घेतलं आणि चौकशी केल्यादरम्यान त्यांनी कबुलीसुद्धा दिलेली आहे. तर अशी ही घटना पुण्यामध्ये घडली होती. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. अशाच व्हिडिओसाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.